बॅनर पण आला पाहिजे असं करायचं. लय खोटं बोलू, हसायला आलं बाहेर. बरं असू द्या, ठीक आहे. बघा माझ्याकडे आता सगळ्यात महत्वाचा प्रयोग करणार, जेवढे मी प्रयोग करतो त्यातला महत्वाचा प्रयोग आहे. त्यात काय का मॅडम?
नाही.
नाही काय? बघा आता लक्ष द्या. मी आता काय करू, याला मी झाकण लावणार आहे. एक दोन तीन आता काय करणार आहे तर ते झाकण लावणार. बघा लावलं का झाकण? आता ह्याला मी कोणतरी बारीक हसत होतं बरं का, इथं डब्याची पप्पी घेतली. तुम्हाला काय आठवलं काय? तुम्हाला काहीतरी आठवलं दिसते त्यामुळे हसताय तुम्ही. बरं असू द्या, हसण्यासाठी तर कार्यक्रम आहे. असू द्या, ओके, धन्यवाद. बघा मला भीती वाटते बरं का. ए तू तोंड तिकडे कर रे बाळा, तू तोंड तिकडे कर. हा जा, हातच दाखवतो. अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, सोडा आता, सोडा.
ई.
ओके, काय पण हा साप मी दाखवतो कशासाठी? तसे एवढे प्रयोग केले, त्यातला महत्वाचा प्रयोग म्हणजे आपल्या भारतात कोरोना आला ताई, कोरोना आला आणि त्या कोरोनाने काय केलं माहिती का? एकाला कोरोना झाला आणि त्याला ऍडमिट केलं आणि त्या शेजारी ज्याला कोरोना झाला नव्हता त्याला ऍडमिट केलं. पण झालं काय, ज्याला कोरोना झाला तो मृत्यू पावला आणि त्या ज्यांना कोरोना झाला नव्हता त्यांनी बघितलं, बघितलं दुसऱ्या दिवशी तो सुद्धा गेला. कशामुळे गेला? भीतीमुळे. मग आजचा जो कार्यक्रम आहे, आजचा जो तुम्ही एन्जॉय करा आलाय, त्यासाठी एक मेसेज जाताना घेऊन जाता. जीवनात कोणतंही संकट येऊ द्या, घाबरून मारायचं
नाही.
घाबरून मारायचं नाही. मॅडमला मी सांगितलं, मी कोण होतो सर? मॅडम मॅडम मी कोण होतो? शिक्षक होतो. मी शिक्षक होतो, मी फाउंडर मेंबर होतो. पंधरा विद्यार्थी लागतात ना मॅडम एका शिक्षकाला, विद्यार्थी पट, पण मी छप्पन विद्यार्थी केले. माझ्यामुळे शिक्षक नोकरीला, पण माझ्यावरच गदा आली आणि माझी नोकरी गेली. पण मी रडत बसलो नाही. मी माझा पॉझिटिव्ह विचार करून महाराष्ट्रात सगळीकडे कार्यक्रम करायला लागलो आणि तुमच्यासारख्या बहिणी मला मिळायला लागल्या. किती भाग्य माझं मोठं. म्हणून पॉझिटिव्ह विचार करायचा. पॉझिटिव्ह विचार केल्यामुळे पंधरा पुरस्कार मला मिळाले, दहा बारा चित्रपटामध्ये काम करण्यास मिळाले, दोनशे अडीचशे जणांची दारू सोडवली मी, पाच सहा जणांचा आत्महत्या म्हणून केलं. मी जर तिथंच पहिली ते चौथीत मध्ये जर गुरफून गेलो असतो, आज तुमची भेट झाली असती माझी. म्हणून आजपासून ठरवायचं, घाबरून मारायचं नाही.
नाही.
अक्षरशः सापाने जरी दंश केलं तरी मनात ठरवायचं, मी नीट होणार आहे, मी व्यवस्थित होणार आहे, मी जगणार आहे. तो निगेटिव्ह, तो साप बिनविषारी होता असं जर म्हणलं तर विषाचा साप सुद्धा आपल्याला दंश केलेला त्या बिनविष होतो. त्याचं तुम्हाला उदाहरण सांगतो आता, बघा सगळे नीट ऐका. आता एका माणसाला भर, हॅलो मॅडम, असू द्या. बघा, सगळ्यात महत्वाचं आता असाच मे महिन्याचा उन्हाळा होता. त्या मे महिन्याच्या उन्हाळ्यामध्ये काय झालं, एक प्रवासी स्वतःची पाण्याची बॉटल घेऊन प्रवास करत होता आणि त्या एका ठिकाणी एक महिला आपल्या लहान मुलाला मांडीवर घेतलं तर दुसरी मुलगा रांगत जायचा आणि ती महिला त्या बाळाला घेऊन आणायची. मांडीवरचं बाळ रडायचं सारखं रडत असताना त्या बायला तोंडाला फेस आला. समजावून समजावून त्या पुरुषाने जो वाटसर होता त्यांनी पाण्याची बॉटल दिली आणि त्या बायला पाणी प्यायला दिलं. पहिला घोट घेताच त्या महिलाला छातीमध्ये पाणी अडकलं, कोसळी खाली मेली. त्याचा काय दोष आहे का? पाणी देण्याचा दोष आहे का मॅडम? काय पण तरी सुद्धा त्याला शिक्षा झाली.
नाही नाही.
ह्याची शिक्षा झाली, कशाची?
फाशी.
फाशी शिक्षा झाली. पण फाशी शिक्षा झाली. जसं आता सध्या चहा विकणारा कोण झाला?
पंतप्रधान.
चहा विकणारा कोण झाला?
पंतप्रधान.
जशी चर्चा चालू आहे, कितवं वर्ष आहे आता ती? पंधरा वर्ष आहे मला वाटतंय पंतप्रधानाचं. चहा विकणारा पंतप्रधान झाला. तसं त्या काळामध्ये चर्चा चालू होती की एका पुरुषाने एका महिलेला तहान लागली म्हणून पाणी दिलं, पण त्यालाच काय झालं?
फाशी.
फाशी. मग त्याला फाशी कशी द्यायची? तर त्याला एका खोलीत ठेवलं आणि त्याला एकवीस दिवस दाखवलं टीव्हीला. काय, सापाने दंश केलं की माणसाला तोंडाला फेसून मरतो, सापाने दंश केलं की तोंडाला फेसून मरतो, असं एकवीस दिवस दाखवलं टीव्ही चॅनलला. आणि बावीसाव्या दिवशी त्याला एक नाग असा दाखवला आणि त्याला सांगितलं की आता साप तुला दंश करणार आहे बावीसाव्या दिवशी. मग त्याला काय केलं, डोळ्याला पट्टी बांधली आणि त्याला सांगितलं की आता साप दंश करणार आहे. मग सापाला त्यांनी असं खोलीमध्ये दंश करायला सांगितलं, पण दंश केल्यानंतर त्या तोंडाला फेस आला आणि तो मरण पावला. बघा, मन काय करतं, मेंदू काय करतो, पण जिथं दंश केलता तिथं काय केलं, टाचण्या टोचवल्या होत्या आणि टाचण्या टोचून दंश केलता. पण आपल्या मेंदू इतका सुपर आहे की त्या मेंदूनी काय केलं, शरीराला ऍक्शन ही दिली, सूचना दिली, आता सापाने दंश केलंय, आता विष शरीरामध्ये जायला लागलंय, आता तो मरणार आहे. आणि त्याला थोड्या वेळाने तोंडाला फेस आला आणि तो मरण पावला. म्हणजे आपला मेंदू काय करू शकतो, मेंदू काय करू शकतो, विष तयार करतो. विष काय तयार करतो मॅडम?
विष.
विष तयार. इतकी पावर या मेंदूमध्ये आहे. म्हणून सगळ्यांना माझ्या हात जोडून विनंती, पॉझिटिव्ह विचार करायचा. आपल्या घरात कसं असणार, पण जाता जाता मी सांगेन, अचानक माझ्या लक्षात आलं, माझ्या महिलांनो, तुमचा पुरुष वर्ग पती जर घराच्या बाहेर पडायला लागला तर त्याला चिडचिड करू नका, ताण देऊ नका. तुम्ही येताना हेच बाजार आणा, मला गळ्यातलं आणा, मला चप्पलच आणा असं म्हणू नका. कारण काय आज तो माणूस जाता जाता स्पीड मध्ये जाईन धडकन, तो माणूस दारूच्या नशेत जाईन, तो माणूस आपल्यापासून हिरावून जाईल. म्हणून सगळ्यांना माझी विनंती, आपला पती घराच्या बाहेर पडला तर असताना चिडचिडपणा करू नका. आणि घरात आल्यानंतर, जसं तुमचं लग्न झाल्यानंतर जसं तुमचं लग्न झाल्यानंतर पहिल्या आठवड्यामध्ये महिनाभर पंधरा दिवस जसं आलं की पाणी देत होता ना, द्यायचा पाणी, पाणी देत होता का मॅडम? तसं आता सुद्धा तुम्ही मॅडम तुमचे जे मिस्टर आले ते पाणी द्या त्यांना आणि बरं आहे का म्हणा. हॅलो मॅडम, हॅलो मॅडम, तर त्यांना तुम्ही आल्या आल्या चिडचिडपणा करू नका. दोन टायमाला फक्त पुरुषाला तुम्ही सांभाळा, तुम्हाला आयुष्यभर पुरुष सांभाळणार. माझ्या सगळ्यांना विनंती, एवढं जर केलं तर तुमचं कुटुंब सुखी राहणार आहे. तुमच्या हातात आहे तुमच्या पतिराजांना दारूची नशा लावायची का आपलं घरचा प्रपंच सोडून एखाद्या स्त्रीच्या पाठीमागे लावा. कुणाच्या हातात आहे? कुणाच्या हातात आहे? तुम्ही त्या गोडीत राहा, तुम्ही त्याला मोटिवेशन करा, तुम्ही म्हणा तुम्ही मला लय आवडता, जगातली कोण आवडत नाहीत म्हणा, तुम्ही मला लय आवडता एवढं म्हणा. हॅलो मॅडम, तेवढं म्हणा, तुम्हाला शंभर टक्के सगळं मिळणार. ओके, धन्यवाद, thank you. आता नाश्ता पण आलेला आहे तुमचा. आता शेवटचं एक दोन आयटम घेतो आणि कार्यक्रम लगेच ते हे करू. बघ आता, आणि तुमची वेळ असेल थोडं पाच दहा मिनिटं थांबायची तर मी कार्यक्रम दाखवणार आहे. ओके, आता बघा जे आलेल्या महिला नाहीत त्यांनी या बरं पुढं, ज्या महिला आलेल्या नाहीत त्यांनी या. बरं, ज्यांची इच्छा नाही ना त्यांनी तिथंच बसा, ज्यांची इच्छा आहे त्यांनी या. तुम्ही या ताई, या लवकर या. तुम्ही दोघी शेजारी शेजारी या की, या की, उठायला लागल्या तर कसं का बसताय? या या, इथं उभा राहा तुम्ही एकदम. कुठे गेले ते, कुठे गेले? इकडे या की. हो हो ताई, काय कसं इकडे तिकडे इथं उभा राहा. काय ते चेष्टाच करते का माझी? इथं उभा राहा. ठीक आहे, तुम्ही कुठून आलाय? नाशिक. ओके, नाशिकला माझा प्रोग्राम होता त्यावेळेस मला ते शब्द काय ते हे पाहायला मिळालं, पंचवटी, पंचवटी पाहायला मिळालं. सीतामायला तिथं कैद केलं ना. ओके, ठीक आहे. आणि घंटा पण पाहायला मिळाला, घंटा इतकी मोठी आहे. सर संपवतात आम्ही गरम गरम भजी त्यांना खायचे. काय झालं माहिती का सर, त्यांचं लक्ष भज्याकडे लागलंय हो. तोंडाला आता हा चालतंय.
नाश्ता करत करत बघतील ना काय.
आणि काय होतं त्याच्या तोंडाला पण पाणी सुटलंय, त्यामुळे आता ती भजी तुम्हाला द्यायची खायला. ओके बघा ताई, तर ही पंखा असा उघडायचा आणि ह्या ताईला माझ्या हवा घालायची मे महिन्यात. तिथं उभा राहा. आणि ह्यांची केस आहे ना टनाटना उडली पाहिजे. कशी? हा, कशी उडली पाहिजे? हा, टनाटना उडली. ओके, ए माझ्या दीदीसाठी जोरात टाळ्या वाजवा बरं. टाळ्या वाजवा, जोरात वाजवायच्या. आणि माझ्या ह्या दुसऱ्या दीदीसाठी टाळ्या वाजवा. हा, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपण कोरोनामधून वाचलेला आहे, लय मोठा बोनस मिळाला आहे, त्यामुळे आपण आपल्याला मोटिवेट राहायचं. ओके, अशी असा पंखा उघडायचा आणि अशी हवा घाला, हवा घातली बरी वाटते ना. हा, मग आता ही एक रुपयाचा पंखा आणि शंभर वर्षाची गॅरंटी आहे बघा. आता हे पंखा असा उघडा बरं का. हा, तुमचं माहेर इथलंच आहे का? बरं, खोडकर नाही ना तुम्ही? खोडकर आहे का? एकच पुरे परिवार खोडकर आहे म्हणते. बरं, असं उघडा. हा, दोन्ही हाताने उघडा बरं, उघडा. हाय का, मोडूनच टाकला पंखा एका.
हवा घालायला सांगितलं तुम्ही मोडून टाकला, काय होतं सर? आणि मोडला तर मोडला, खुदखुद हसते त्याला, आणि त्याला तुम्ही साथ देऊ लागता हसायला. का मोडला? बरं असलं तुम्ही इथं उभा राहा, तुम्ही इकडे यावं. जादू जादूची कांडी अशी फिरवायची बरं का ताई, ताई जादूची कांडी अशी फिरवायची. तुमचं गाव कुठलं? आपलं. हात वर करा, जादूची कांडी अशी फिरवा आपल्याला. हात वर करा, तुम्ही इलेक्शनला उभा राहिला का? हात वर करा म्हणजे जादूची कांडी धरायची. हा जादूची कांडी फिरवली की चालू होणार आहे चांगला पंखा. धरा. ऐक, ह्यांनी बी मोडून टाकलं. काय दोघी बी तसले शेज शेजारचे निघाल्या बाबा. अच्छा ठीक आहे, ओके. पंखा असा उघडा आणि त्यांना अशी हवा घाला. कसं काय बरं वाटतंय का?
हो, खूप छान.
हाय का? खूप छान. मग ह्याचा शंभर वर्षाची गॅरंटी आहे.
हो ना, शंभर.
किती? आणि एक रुपयाचा पंखा आहे, ती पण मला विचारा बरं का, तुम्हाला सांगतो का. हा तुम्ही राहायला कुठे म्हणला? हा ओके, धन्यवाद. ह्यांच्यासाठी एकदा जोरात टाळ्या वाजवा. हातात धरा, उघडा पंखा दोन्ही हातात उघडा, जोरात उघडा, खाट दिसली. ऐका ह्यांनी बी काय ह्यांनी मोडला पंखा, ह्याला लय हसायला आलं बघा. पंखा मोडला तो हसलेला का? बरं असं ठीक आहे, ओके, धन्यवाद. तर ही शंभर वर्षाची गॅरंटी कसं ऐका आता बरं का. तुम्ही म्हणा थांबा एक मिनिट, पाय दुखायला लागले काय?
बर. नाही नाही नाही
नाही नाही नाही नाही नाही बोट मोडू नका, बोट मोडू बोट मोडू नका,
नाही, काय नाही. चॉकलेट आहे नंतर, चॉकलेट आहे नंतर घेतल्याशिवाय हलू नका.
बोट मोडू नका तशी.
बर, नाही नाही.
तर बघा शंभर वर्षाची गॅरंटी कशी बघा आता ऐका. ही शंभर वर्षाची गॅरंटी ताई
हाय चालू.
हाय चालू, बंद नाही बरं का, चालू आहे. हा काय पण चालू.
मी नंतर एन्जॉय करते.
बरं ठीक आहे, असं बघा. आज एकदा सरांसाठी टाळ्या वाजवा सर. ओके, तुमच्यामुळे बघा इतका पर्यटक इथं येते ते, आणि तुम्ही इतकं सुंदर. ओके धन्यवाद, जोरात टाळ्या वाजवा. आणि साधी गोष्ट नाही, आपल्या घरची सुविधा करता येत नाही, ह्यांनी पर्यटकासाठी इतकं छान केलंय म्हणून त्यांचं टाळ्या.
एवढं छान केलंय. हो ना, खरंच छान.
अहो लय आता काय असं ठीक आहे. बघा आता शंभर वर्षाची गॅरंटी कशी बघा. आता एक रुपयाचा पंखा आहे का, ही शंभर वर्षाची गॅरंटी. ही पंखा तुम्ही काय करायचा, इथं हातात धरा. आता या इकडं, या इथं हातात धरा पंखा असा. आणि तुम्ही काय करायचं माहिती का, तुम्हाला आता हवा घ्यायची ना, तुमची मान अशी अशी हलवायची. हलवा पंखा असा धरा, हलवा हलवा, घ्या किती हवा घ्यायची ती, घ्या हवा किती घ्यायची. म्हणून ताई त्याची शंभर वर्षाची गॅरंटी. मान लवकर मोडन का पंखा मोडन?
मान मोडून.
हा म्हणून ह्याची शंभर वर्षाची गॅरंटी. ओके धन्यवाद, thank you. हा चॉकलेट तुम्हाला नाही, त्यांना द्यायचे हो.
सांगितलं हो, घ्या.
द्या, तुम्ही ह्यांना द्या आणि तुम्ही त्यांना द्या.
त्याशिवाय येऊ नका इकडं.
आणि दोघे जणांनी काय करायचं ऐका, कधीतरी भेटला ना ह्याच्या अगोदर, मग तुमचा योगा संभाजी राजांच्या जयंती निमित्त तुम्ही दोघे जण भेटायचा.
कधीच नाही.
भेटा दोघे जण भेटा, फोटो काढा ह्यांचा. ओके जोरात टाळ्या जा. Okay thank you. बसा. आता शेवटचा प्रयोग करतो. हॅलो हॅलो हॅलो, शेवटचा प्रयोग करतो कारण भजी तिकडे वाट बघते त्या. शेवटचा प्रयोग करतो आता बरं का, कार्यक्रम संपवत आता.
आता नाही घेणार बुक्की घालीन एकच बस गपचूप.
आणि खरं सांग का, पुन्हा पुन्हा सांगतोय बरं का मी, पुन्हा पुन्हा सांगतोय, मला हे कार्यक्रम आज घ्यायचं काय सुद्धा नॉलेज मध्ये नव्हतं. मी पंढरपूरून येता येता सरांची भेट घ्यायला आलो. का हो सर, तुम्ही मला फोन केला का आज?
अचानक म्हणून मला मग काय म्हणायचं, पॉझिटिव्ह विचार करायचा होता आहे. पॉझिटिव्ह विचार करा, सगळे कामं चांगले होते. शेजारनी गोड बोला, मैत्रिणीला गोड बोला, सुनबाईला गोड बोला, मुलांना गोड बोला, पतिराजांना लय गोड बोला. ओके, बघा आता शेवटचा प्रयोग करतो आता. बघा इथं काय आहे का आता ह्यासाठी मला दोन महिला किंवा दोन तू आली ना तिच्या हातात दिलं कॅमेरा, नीट धर बघा कॅमेरा. हा तुला ट्रेनिंग नाही आता कॅमेराच. ये इकडं. हे आलं नाही बाळ ना, सगळ्यांची शूटिंग काढलं पण पुढं आलं ना. नाशिक नाशिककरांचं आपण अकलूज मध्ये जोरात टाळ्या वाजवून स्वागत करूया. नाशिकहून आले, पंचवटीहून आले ना, हा गंगापूर. बरं ह्यात काय का बघ बरं बाय, आहे का हात बांध बरं नाही का? इथं उभा राहा, इथं उभा राहा, लवकर उभा राहा. हा चला बघा आता कानात मला सांगा तुला काय आवडतं, काय करायचं, काय आवडतं. ए तू बी इकडे दिदी, इथं उभा राहा.
घे नाही तुम्ही.
लवकर या. वाढदिवस कुणाचा आहे का आज? काल कुणाचा झाला का? का तुमचा?
माझा झाला, माझा दहाला, दहा तारखेला.
कधी? बरं या तुम्ही पण इथं मग.
अरे वा.
पण वाढदिवस आहे म्हणून बरं का, दुसरं काय नाही. इथं उभा राहा. तुम्ही काय करा, तुम्ही पलीकडे उभा राहा आणि त्यांना हा.
केक निघणार आहे का? वाटतंय तुझं केक माग, केक
केक आहे.
आता ओ ए थांबा, हाय का हे म्हणाला केक मागा.
मागा.
काय तुमचं बा जादूगाराला अडचणीच आणताय तुम्ही सर.
केक ती नाही म्हणून म्हणलं केक मागा.
सांगितलेलं बरं काय मागायचं.
बरं असलं ठीक आहे. बघा हे कानात माझ्या सांगायचं तुला काय आवडतं बरं का, हळूच सांगायचं, कानात चावायचं नाही. हा, हळूच हळूच हळू हळूच. बरं ठीक आहे, ओके, धन्यवाद.
केक खाऊ दे, केक आईस्क्रीम पण
अभिनंदन करायचं. आणि माझ्या दीदीचं माझ्या अय नको तुमच्या तोंडाला पाणी सुटेल मग.
आणायचं कळाल्याशिवाय कसं अभिनंदन? मग तेच की कळाल्याशिवाय नाही अभिनंदन.
आता ह्या ताईंला तुम्हाला काय आवडतं, तुमचा तुमचा तर आता वाढदिवस आहे म्हणल्या तर त्याच गोष्टी त्यांनी शिफारस केली बघा. हळूच कानात सांगा, पण त्यांना आवाज येऊ नका. हा. पण कानात थुंकायचं नाही, हा चावायचं पण नाही बरं का, दोनच कान आहे तुम्हाला. हळूच सांगा, हळूच हळूच हळूच. ओके, अरे वा, पट्टे गोलगोलीन.
मग
बघा लक्ष द्या. ओके, आता मी काय करतो, ह्याला झाकण लावतो. हा झाकण लावतो, बट्टे काय हा वास येतो का बघ थोडासा.
वाचताना नाही.
येतो.
नाका.
अहो काय झालं माहितीये का, महाराष्ट्रात सगळीकडे कार्यक्रम करतोय बरं का मी, महाराष्ट्रात सगळीकडे कार्यक्रम करतोय सर, पण सगळ्या महाराष्ट्रात कानाने ऐकाय येतं आणि नाकाने वास येतो. पण ही नाशिकहून आलेली मुलगी आहे, मी कानाला डबा लावला खाण्यासाठी, याला कानात वास आला, नाकात नाही काय काय हात भरला माझा, नाकात नाही काय तुला उद्या बातमी द्यावं लागते बाबा, कानात नाही काय लागले म्हणून आपलं कानात वास यायला लागला, जादूगार बी गडबडायला लागला.
कानात वास यायला लागला.
बरं असू दे, आता जोरात टाळ्या वाजवा. ओके, ह्यांचा वाढदिवस झाला म्हणून ह्या वाढदिवसाच्या निमित्त आपल्या ह्या सोमनाथ एकतपुरे ॲग्रो टुरिझम आणि स्ट्रॉबेरीच्या वतीने जोरात टाळ्या वाजवून स्वागत करूया आणि त्यांना वाढदिवसासाठी केक भरूया. ओके, जरा जोरात टाळ्या वाजवा, जोरात टाळ्या वाजवा, जोरात टाळ्या वाजवा.
दीदी थोडीशी मागे सर.
हात खाली घ्या, हात खाली घ्या, जोरात टाळ्या वाजवा, जोरात टाळ्या, जोरात टाळ्या वाजवा, जोरात जोरात.
आ, जाऊ नका. जा, जा. नाव काय होतं तुमचं? नाव नाव हात खाली कर. नाव नाव अलीकडे इथे, इथे. नाव काय? नाव नाव काय तुमचं? नाव काय?
अनुषा अनुषा
नाव हा, ओके. अनु अनुजासाठी पुन्हा एकदा आपण शुभेच्छा देऊ. जोरात. इथे बाळा तू. ए कुठे गेली ती? तुझं नाव काय? नाशिककर अहिल्या. आता तुम्हाला उष्टा काय नको म्हणून अगोदर सोडतो बाबा, मोडतो. हा, ओके. एक दोन तीन आता खायला सुरुवात करायची, खाली सांडायचं ना. हं. एक दोन तीन. हा आला का? हुशार आहे बरं का. तुमची मातुश्री आहे काही?
नाही नाही, माझ्या मोठ्या बहिणीची मुलगी, भावाची मुलगी.
असं आहे का? बर बर. मग बघा मावशीने आणलं तुम्हाला ना. मावशी लय भारी दिसते बाबा. मावशी अहो खरं सांगू का, आई मारावी आणि मावशी म्हणतात ना, मावशीच फक्त बघा बहिणीच्या लेकरांचं कौतुक करणारी आणि मामाच तेवढा भाच्यांचा कौतुक करणारी. एवढे दोन नाते बघा लय भारी.
माम्या काय करतात? दोन मामे आहेत. फोकस.
चला ओके. हात खाली. रेड. सावधान सावधान सावधान. येतो का तुम्हाला? सावधान म्हणजे असं उभं राहायचं. सावधान. हा सावधान म्हणजे पुढे बघायचं इकडे. हा, हा. नाव काय तुमचं? नाव आणि कितवीला आहे तुम्ही?
अहिल्या. आठवी.
ओके. फॉलो केलं बघा त्यांनी. एक दोन तीन खायला सुरुवात करायचा. एक दोन तीन. हा के खा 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 लवकर लवकर खा लवकर खा लवकर. ए हात खाली हात लवकर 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 लवकर. आ चावू नका चावू. हा इकडे अलीकडे पटकन पटकन पटकन. इकडे दोन करा. हा एक दोन तीन खायला सुरुवात करायचं. एक दोन तीन. हा ए बस. लवकर, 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 हा, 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 खा. ए, खाऊन टाक. काय नाव तुमचं? नाव काय? नाव काय? ओके धन्यवाद. Thank you. बसा. तर अशा पद्धतीने माझा कार्यक्रम असतो. सगळ्या महिलांनी आज माझा कार्यक्रम संभाजी राजांची जयंती आहे आणि त्या जयंतीच्या निमित्तानं आपण इथं काय करूया, अभिवादन करूया आणि संभाजी राजांना सगळ्यांनी शुभे संभाजी राजांच्या जयंती अभिवादन करून शुभेच्छा देऊया. तुम्ही इथं आलात अं, Somnath Ekatpure agro tourism and strawberry farm यांच्या वतीनं पुन्हा एकदा सरांच्या वतीनं जोरात तुमचं टाळ्या वाजून स्वागत. आणि माझ्या छोट्याशा कलाकाराला छोटीशी कला पाहण्यासाठी तुमचा बहुमूल्य वेळ दिला त्याबद्दल तुमच्या मनापासून आभार. पण जाता जाता मी एक सांगेन, जर कोणाचे पती दारू पित असतील, कोणाचे मामा दारू पित असेल, कोणाचा चुलता दारू पित असेल, कोणाचा भाऊ दारू पित असेल, मला कॉन्टॅक्ट करा, त्यांची दारू सोडण्यासाठी प्रयत्न करतो. युट्यूबला मला सर्च करा, Hypnotism doctor Suryakant Chavan sir. का सर्च करा तर आपली एखादी लाडकी मुलगी घरात असते, लाडका एकुलता मुलगा असतो, जर डिप्रेशन मध्ये गेली कधी तर मला संमोहनाच्या माध्यमातून त्याला बाहेर काढता येतं, म्हणून मला सर्च करा. आणि जाता जाता सांगेन, ज्या मुलीचं आई वडील वारलेले आहेत, ऍक्सिडेंट मध्ये असो, आजारी असतो किंवा कोरोना असो, त्या मुलीसाठी शिक्षणासाठी मी हा कार्यक्रम गाव पातळी घेतो. वीस पंचवीस तीस हजार रुपये जे जमा होतील त्याला हात न लावता लगेच ऑन the spot स्टेजवर देतो. जर कोणाला मुलीला सहकार्य करा असेल शिक्षणासाठी तर आपण करूया. आणि जे मूक बधीर मतिमंद अपंगांची शाळा असते, वृद्ध आश्रम शाळा असते, तिथं माझा कार्यक्रम फ्रीमध्ये आहे. हा सगळा कार्यक्रम करत असताना माझ्या बहिणींनो, माझा जर देह निघून गेला तर शेवटची माझी इच्छा आहे की काय, देहदान मी केलं. ओके, धन्यवाद, thank you.
Thank you. आता मस्तपैकी अं, गरम गरम भजे झालेले आहेत. आता गरम गरम भज्यावर ताव मारायचा आपल्याला. ओके, धन्यवाद, thank you. कधी.